नमस्कार. anubhuti मध्ये आम्ही वेगवेगळ्या विषयांवर सेशन्स घेत असतो. अनेक विषय असतात ज्यात gratitude, self image, self respect, त्याचप्रमाणे आपले emotions कसे हँडल करायच्या, असे असंख्य विषय घेतले जातात. मध्यंतरी असाच एका सेशनमध्ये आम्ही ग्रॅटिट्यूड या विषयावर बोलत होतो. आणि anubhuti च्या सेशनची अजून एक खासियत अशी आहे की सगळ्यांना मोकळेपणाने व्यक्त व्हायला एक तो प्लॅटफॉर्म आहे. त्याचप्रमाणे आपले एक्सपिरियन्स तिथे शेअर करता येतात, आपले अनुभव एकमेकांबरोबर मांडता येतात आणि त्यात कोणी कोणाला जज करत नाही. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे ग्रॅटिट्यूडचं एक मध्यंतरी आम्ही सेशन घेतलं, त्याच्यामध्ये बऱ्याच विषयावर ग्रॅटिट्यूडशी संलग्न चर्चा झाली आणि ती चर्चा झाल्यावर आम्ही मुलांना सांगितलं की तुम्हाला याबद्दल काय वाटतं, म्हणजे ग्रॅटिट्यूड म्हणजे नक्की काय, तुम्हाला काय समजलंय ते लिहून काढा आणि एक दोन चार दिवसांनी आम्हाला पाठवा. तर सगळ्या मुलांनी होकार दिला आणि त्याप्रमाणे काही मुलांनी आम्हाला ते लिहून पाठवलं, ग्रॅटिट्यूडबद्दल लिहिलं. तर जी anubhuti मध्ये नव्याने जॉईन झालेली जी तीन चार मुलं होती त्यांनी जे लिहिलं होतं ग्रॅटिट्यूडबद्दल, तर त्यांच्यात काही वाक्य अगदी खूप सिमिलर होती, म्हणजे अक्षरशः तेच तेच वाक्य रिपीट झालं होतं. आम्ही त्यांना विचारलं तुम्ही एकमेकांचं कॉपी केलं का? तर ते म्हणाले नाही, आम्ही कॉपी अजिबातच केलं नाही. मग आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही चॅट जी पी टीवरनं लिहिलं का? तर ते म्हणाले हो, आम्ही चॅट जी पी टीचा आधार घेतला आणि मग त्यानुसार आम्ही हे लिहिलं. आणि anubhuti मध्ये एक पाच सहा वर्ष येणारी मुलगी आहे, तिने पण ते लिहून पाठवलं ग्रॅटिट्यूडबद्दल. आणि तिने जेव्हा ते लिहून पाठवलेलं होतं त्यात आम्ही सेशनमध्ये जे डिस्कस केले होते ते मुद्दे होतेच, पण त्याचबरोबर तिने काही अनुभव स्वतःचे पण मांडले होते. तिने कसं ग्रॅटिट्यूड फील केला आहे, तिचे काही एक्सपिरियन्स आहे, हे पण त्यात तिने शेअर केलं होतं. मग आम्ही तिला विचारलं तुला कसं हे सुचलं गं? तर ती म्हणाली ज्या दिवशी तुम्ही ग्रॅटिट्यूडबद्दल आपण चर्चा केली आणि जेव्हापासून तुम्ही ते लिहायला सांगितलं, मग मी चिंतन करायला लागले, त्याच्यावर विचार करायला लागले आणि मग माझ्या आयुष्यात कशा कशाबद्दल मला खऱ्या अर्थाने ग्रॅटिट्यूड आहे, कशाबद्दल मला ग्रॅटिट्यूड नाही आहे आणि मी माझा ग्रॅटिट्यूड कसा डेव्हलप केला पाहिजे. तसंच आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी ग्रॅटिट्यूडच्या दृष्टिकोनातनं पाहायला लागले आणि मग मला एक एक गोष्टी सुचत गेल्या आणि त्यानुसार मी हे लिहिलं. तर या मुलीने जे लिहिलं होतं ते anubhuti तल्या सगळ्यांनाच भावलं आणि तिने जे फील केलं होतं ते जेव्हा जेव्हा कोणीही वाचत होतं तेव्हा प्रत्येक जण ते फील करत होता. तर मित्रमैत्रिणींनो, ही जी टेक्नॉलॉजी आहे A I, chat G P T, याचा आपण आपल्यासाठी नक्की वापर केला पाहिजे. परंतु जर आपण त्याच्या अति आहारी गेलो तर आपण बऱ्याच गोष्टी फीलच करत नाही आणि त्या फील केल्या नाही तर आपला जो ब्रेन आहे किंवा आपलं एकंदर नॉलेज आहे ती त्या पद्धतीने ग्रोच होत नाही. म्हणजे आता समजा एखाद्या झाडाचं उदाहरण घ्या. एखाद्या झाडाला म्हणजे प्रत्येक झाडाला वाढीसाठी पाणी लागतं आणि खत लागतं. पण समजा आपण त्याला भरमसाठ पाणी भरमसाठ खत घालत गेलो तर काय होईल, ते झाड कदाचित आपल्याला काही काळ वाढलेलं दिसेल, परंतु त्याची मुळं जी आहेत ती खोलवर रुजणार नाहीत. कारण जितकं पाणी आणि खत त्याला वरचेवर देऊ तितकं त्याची मुळं खोल जाणार नाही. पण जर आपण त्याला योग्य प्रमाणात पाणी घातलं, योग्य प्रमाणात खत घातलं, तर आपोआपच त्या झाडाची जी मुळं आहेत ती खोल जातील, कारण पाण्याच्या शोधात ती खाली जातील आणि जितकी मुळं खोल जातील तितकं ते झाड स्ट्रॉंग होईल. तसंच माणसाचं असतं. जर आपण त्याला हे असं ए आय आणि ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा भरमसाठ वापर केला तर त्या माणसाची जी मुळं आहेत, रूट्स आहेत, ती खोलवर जाणारच नाही. म्हणजेच त्या माणसाची जी डेप्थ आहे ती वाढणार नाही, त्याचा जो इंटेलिजन्स आहे तो ग्रो होणार नाही. आणि माणूस म्हणून इव्हॉल्व्ह व्हायला आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे. आपल्याला टेक्नॉलॉजीने वापरायला सुरुवात केली तर माणूस म्हणून आपण इव्हॉल्व्ह होऊ शकत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हे आजपासनं प्रत्येकाने लक्षात ठेवा, आपल्याला माणूस म्हणून ग्रो व्हायचं आहे आणि त्या प्रोसेसमध्ये टेक्नॉलॉजी वापरायची आहे. anubhuti घेऊन पहा, आयुष्यात खूप सकारात्मक फरक जाणवतील. धन्यवाद.